नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. गुरु आहे सावली, गुरु आहे आधार, गुरु आहे निसर्गात नसे त्याला आकार, गुरु आहे अंबरात, गुरु आहे सागरात, शिकावे ध्यान लावूनी, गुरु आहे चराचरात. Maharashtra express TV न्यूजच्या टीम कडून तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेनिमित्त कल्याण पूर्वेतून ठाणे वर्तकनगर पर्यंत भव्य साई पालखी यात्रा. शिवसाई मित्र मंडळाच्या 23व्या वर्धापन दिनानिमित्त हजारो साई भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग. गुरुपौर्णिमेच्या मंगलमय दिवशी कल्याण पूर्व येथून विजयनगर ते ठाणे वर्तकनगर साई मंदिरापर्यंत भव्य साई पालखी यात्रेचे आयोजन करण्यात आले.
गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक व कल्याण पूर्वेतील दानशूर व्यक्तिमत्व संजय शेठ गायकवाड यांचे सहकारी व साईभक्त संजय नागेश शिर्के यांच्या प्रमुख पुढाकाराने व शिवसाई मित्रमंडळाच्या 23व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यात्रेच्या प्रारंभी विजयनगर गवळीनगर येथील साई मंदिरात संजय शेठ गायकवाड यांनी सपत्नीक आरती करत साईबाबांचे दर्शन घेतले. यानंतर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप करून मानाने सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात संजय शेठ यांचे सुपुत्र शुभम गायकवाड, समाजसेवक श्याम शेळके, माजी नगरसेविका शीतल मंडारी, कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे आदी मान्यवर उपस्थित होते. या भव्य साई पायी पालखी सोहळ्यात घोडेस्वार पथक, बैलगाड्या, लेझिम पथक, वारकरी संप्रदायाचे टाळ मृदुंगवारी, साई चरित्रावर आधारित चित्ररथ, विविध धार्मिक संस्था व महिला भजन मंडळे यांचा सहभाग मोठ्या उत्साहात झाला. रस्त्यावर ठिकठिकाणी पालखीचे स्वागत करीत पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच भक्तांनी साईनामाचा गजर करत वातावरण भक्तिमय केले. पालखी ठाणे येथील वर्तकनगर साई मंदिरात पोहोचून महाआरतीने समारोप करण्यात येणार असून हजारो साई भक्त या अंतिम टप्प्यातही सहभागी होत आहेत. शिवसाई मित्रमंडळ गेली 22 वर्षे कल्याण पूर्वेतील धार्मिक व सामाजिक कार्यात आघाडीवर असून यावर्षी 23व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून हा पालखी सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडत आहे. या पालखी सोहळ्याला संजय शेठ गायकवाड यांचे बंधू माजी नगरसेवक देवानंद गायकवाड, प्रदीप गायकवाड, विश्वनाथ गायकवाड तसेच अनेक मान्यवर व साई भक्तांनी उत्स्फूर्त उपस्थिती दर्शवली. या पालखी सोहळ्यामुळे कल्याण डोंबिवली ते ठाणे या मार्गावर भक्तिरसाचे सळसळते वातावरण अनुभवायला मिळाले. गुरुपौर्णिमेच्या दिवशी साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत भक्तांनी आपले जीवन मंगल करण्याचा संकल्प या यात्रेतून केला.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.